तर मंडळी, औरंगजेबाची कारकीर्दच अशी होती की त्याच्यानंतर पुढच्या 15 वर्षात त्याची मुलं, नातवंड, परतुंड सगळी संपून गेली होती. त्याची मुलं तर अक्षरशः कधी एकदा बाप मरतोय त्याची वाट बघत बसलेली आणि मुलांच्यातील एकाची हिंमत नव्हती की औरंगजेबाला मारावं आणि गादी हिसकून घ्यावी. औरंगजेबानं आपल्या बापाच्या बाबतीत हेच केले होते, पण आपली मुलं आपल्याबरोबर हे करू नये हे याबद्दल तो कायम सावध असायचा. औरंगजेबाला एकूण 5 मुलं होती, पण सर्वच्या सर्व नालायक, विश्वास ठेवण्याला एकही पात्र नव्हता. मरताना औरंगजेबाचे शेवटचे शब्द होते आजमा फसाद बक, म्हणजे मेरे बाद फसाद म्हणजे माझ्यानंतर गोंधळ माजल असं. औरंगजेबाला असं का वाटत होतं? औरंगजेबाच्या या 5 मुलांचे पुढे काय झाले ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये.
मी माया जाधव, Marathi history and bhatkanti या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे.
Mohammed Sultan हा औरंगजेबाचा सर्वात मोठा पुत्र. याचा जन्म 1639चा, म्हणजे त्यावेळी औरंगजेब फक्त 21 वर्षाचा होता. औरंगजेबाला आपल्या बापाकडून गादी मिळायला अजून भरपूर वेळ होता. 1658 साली औरंगजेबाला दिल्लीची गादी मिळाली. त्यावेळी हा Mohammed Sultan चांगला 19 वर्षाचा उमदा तरुण होता. मुघलांच्यात बऱ्याच वेळेला बादशाह आपल्या मुलाचा काटा काढण्यासाठी आपल्या नातवांना हाताशी ठेवायचे. त्यामुळे औरंगजेबाला या आपल्या मुलाची नेहमी भीती वाटायची. अशाच प्रकारे अकबरनं जहांगीराविरुद्ध आपल्या नातवाला म्हणजे खुसरोला आपल्या ताब्यात ठेवलं होतं. म्हणजे थोडक्यात हा Mohammed Sultan औरंगजेबाचाच म्हणजे आपल्या बापाचाच कॉम्पिटिटर होता. 1659 साली दाराशिको या औरंगजेबाच्या भावाची औरंगजेबाने हत्या केली. त्यानंतर औरंगजेबाच्या बापाने या सुलतानाला हाताशी धरायचा प्रयत्न केला, पण तो हाती सापडला नाही. पण औरंगजेबाच्या दुसऱ्या भावाने म्हणजे शहा शुजाने मोहम्मद सुलतानसाठी डाव टाकला आणि Mohammed Sultan त्याच्या बाजूने मैदानात उतरला. पण वेळ कधी कुणाची फिरेल हे सांगता येणार नाही. त्यामुळे औरंगजेबाशी युद्ध झाल्यानंतर हा शुजा भारत सोडून पळून गेला. त्याला पळून जावं लागलं आणि Mohammed Sultan औरंगजेबाच्या हाती लागला. आपल्या मुलाला ग्वाल्हेरला औरंगजेबानं कैदेत टाकलं. औरंगजेब बाप म्हणून अतिशय कट्टर होता. त्यानंतर त्याला लाल किल्ल्याजवळील सलीमगडाच्या किल्ल्यात कैदेत टाकलं. तिथे त्याला 1676 साली औरंगजेबाच्या आज्ञेनं विष घालून मारण्यात आलं. स्वतःच्या मुलाला. तो औरंगजेब होता. औरंगजेबाची दुसरी पत्नी नवाबबाई हिच्या पोटी 1643 साली जन्मलेल्या शहजादा muajjam हा औरंगजेबाचा दुसरा मुलगा. हा आपल्या आजोबाचा लाडका होता. पण सुरुवातीच्या काळात तरी औरंगजेबाला muajjam भीती वाटत नव्हती. अर्थात ती नंतर वाटायला लागली, कारण काही काळासाठी muajjam काबूलचा गव्हर्नर होता. नंतर तो दख्खनचा गव्हर्नर झाला. दख्खनचा गव्हर्नर असताना म्हणजे सुभेदार असताना त्याने छत्रपती शिवाजी महाराजांशी अत्यंत चांगले संबंध निर्माण केले होते. 1670 साली आणि 1680 साली दोन वेळा या मुअज्जमने एक छोटी मोठी बंड आपल्या बापाविरुद्ध करायचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला, कारण तो तेवढ्या लायक कधीच नव्हता. पण का कोणास ठाऊक औरंगजेबानं त्याला मात्र माफ केलं होतं, कडक शिक्षा दिली नाही. हाच औरंगजेबाच्या दक्षिणेच्या मोहिमेत औरंगजेबाच्या सोबत होता, पण औरंगजेबानं कायम आपल्याजवळ ठेवलं नाही. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर देखील हा जिवंत होता, त्यामुळे याचा इतिहास आपण थोडा शेवटी ठेवूया आणि नंतर बघूया औरंगजेबाचा तिसरा मुलगा शहजादा आझम. याचा जन्म 1653चा. Azam Shah देखील औरंगजेबाबरोबर त्याच्या दक्षिणेच्या मोहिमेवर महाराष्ट्रात अनेक वर्ष राहिला. साताऱ्याचा जो किल्ला आहे ना, तो जिंकायला औरंगजेबाला 6 महिने लागले. अखेर या आझमशहाने मोठा सुलतानी डाव केला आणि सातारचा किल्ला मोगलांना जिंकून दिला. अर्थात आझमशहाने तो पैसे देऊन जिंकून घेतलेला हे औरंगजेबाला माहीत नव्हतं, म्हणून औरंगजेबाने सातारच्या किल्ल्याचे नाव आझमतारा असे ठेवले होते. नंतर मराठ्यांनी ते आझमतारा बदलून त्याचे नाव अजिंक्यतारा असे केले. औरंगजेबाच्या मृत्यूच्या वेळी म्हणजे 1707 साली हा Azam Shah गोदावरी नदीच्या तीरावर फक्त 20 किलोमीटर अंतरावर होता. तो मुद्दामच हळू चालला होता, कारण औरंगजेब मेल्यानंतर जवळ असणं गरजेचं होतं. हा औरंगजेबाचा मुलगा देखील जिवंत राहिला, म्हणून त्याच्याकडे आपण शेवटी येऊया. औरंगजेबाचा चौथा मुलगा हा 1653 साली जन्मलेला अकबर. हा अकबर 1681 साली आपल्या बापाविरुद्ध बंड करून छत्रपती संभाजी महाराजांकडे येऊन राहिला होता. याला खरं तर औरंगजेबानं मेवाडच्या राजपुतांचा नायनाट करण्यासाठी पाठवलं होतं. याने तर राजपुतांच्या बरोबरच युती केली आणि हा औरंगजेबाला संपवायला निघाला. पण पुढे त्याला दक्षिणेत येऊन राहायला लागलं. दक्षिणेत 5-6 वर्ष संभाजी महाराजांकडे राहिल्यानंतर त्यानं इराणला जाण्याचा निर्णय घेतला. 1687 साली तो इराणला निघून गेला. तिथे जाऊन तो औरंगजेबाच्या मृत्यूची वाट बघत बसला. म्हणजे औरंगजेब जेव्हा मरेल तेव्हा आपण जायचे आणि गादी जिंकायची. पण ते कधीच घडले नाही. तो औरंगजेब मरायच्या अगोदरच 1704 साली मरण पावला. औरंगजेबाचा पाचवा मुलगा म्हणजे शहेजादा kambakhsh. याचा जन्म 1667चा. हा खूप लहान होता. हा औरंगजेबाचा अत्यंत लाडका होता. त्याच्या आईने औरंगजेबाबरोबर शेवटची अनेक वर्ष काढली होती. औरंगजेबाची इतर मुलं कामबख्शला मारून टाकतील अशी भीती औरंग्याला नेहमी वाटायची. कामबख्शकडे कर्तबगारी नावाची चीज अजिबात नव्हती. खाणे पिणे नाच गाणे एवढंच काम तो करायचा. पण तरीही त्याला बादशाह व्हायचं होतं. भविष्यातल्या वारसायुद्धात kambakhsh अजिबात टिकणार नाही याची औरंगजेबाला गॅरंटी होती. म्हणून तो आपल्या दोन्ही मुलांना सांगत होता की कामबख्शला वेगळं राज्य तोडून द्या, पण तुम्ही एकमेकांबरोबर भांडू नका आणि कामबख्शला जिवंत ठेवा. आणि औरंगजेब असाही सांगत होता की तुम्ही तुमच्या राज्यांचा समान वाटण्या करा. यावेळी औरंगजेबाची तीन मुलं जिवंत होती, muajjam, kambakhsh आणि शहजादा आझम. पण जी गोष्ट औरंगजेबाने आपल्या बापाबरोबर आणि भावाबरोबर केली तीच त्यांची मुलं देखील करणार होती. त्याची मुलं तर वेगळी काय करतील, ती देखील मोगलांचेच रक्त होते. मरताना औरंगजेबाला सगळी अक्कल सुचली, पण त्याच्या तरुणपणी तो मस्तीतच होता. पुढे जे व्हायचे ते अगदी मोगली पद्धतीनं झालं. 20 फेब्रुवारी 1707ला औरंगजेब मेला. जवळच असलेल्या आझमशहानं स्वतःला बादशाह घोषित केलं. तिकडं काबूलला सुभेदार असणाऱ्या मोअज्जमनं स्वतःला बादशाह घोषित केलं आणि विजापूरचा सुभेदार असणाऱ्या कामबख्शनं देखील स्वतःला बादशाह घोषित केलं. म्हणजे औरंगजेबाचे तिन्ही मुलांनी औरंगजेब मेल्यानंतर स्वतःला बादशाह घोषित केलं. तिघेजण जरी बादशाह झाली असली तरी हे असं नेहमी चालणार नव्हतं. पुढचं युद्ध अटळ होतं. शहजादा आझमने मराठ्यांच्या विरुद्ध असलेले युद्ध संपवलं आणि तो आग्र्याला आपल्या राजधानीच्या दिशेने निघाला. आग्र्याला जाताना आग्र्याच्या जवळच जजाऊ या ठिकाणी त्याच्यात आणि काबूलहून आलेल्या मोगलांच्या दुसऱ्या बादशाच्या म्हणजे औरंगजेबाचा दुसरा मुलगा muajjam या दोघांच्या जजाऊमध्ये युद्ध झालं. या युद्धात हा Azam Shah मारला गेला. त्याचबरोबर औरंगजेबाची कितीतरी नातू पंतू सगळे या युद्धात मारले गेले. मुअज्जमला अखेर दिल्लीची गादी मिळाली. त्यावेळी तो 64 वर्षाचा म्हातारा होता. पण तरी देखील तो आनंदी नव्हता, कारण त्याचा अजून एक भाऊ जिवंत होता. मुअज्जमच्या रस्त्यातला एक काटा जरी दूर झाला असला तरी आणखी 2 वर्षांनी मुअज्जमने हैदराबादजवळ आपल्या दुसऱ्या भावाचा म्हणजे kambakhsh याचा काटा काढण्याची संधी मिळाली. हैदराबादजवळ झालेल्या या लढाईत muajjam विजयी झाला आणि kambakhsh मृत्युमुखी पडला. मगाशीच म्हटल्याप्रमाणे मुअज्जमचे सगळे काटे जरी दूर झाले असले तरी muajjam स्वतः वयोवृद्ध झाला होता आणि 1712 साली वयाच्या 79व्या वर्षी औरंगजेबाचा हा शेवटचा मुलगा औरंगजेबाच्या मृत्यूनंतर 5 वर्षांनी मृत्युमुखी पडला आणि औरंगजेबाची गादी मुअज्जमच्या मुलाने म्हणजे जहांगीर शहाने आपल्या ताब्यात घेतली. थोडक्यात औरंगजेबानंतर त्याची मुलं जास्त वर्ष राज्य करू शकली नाहीत. त्याची पाचही मुलं नाकर्ती निघाली आणि त्यांना संधी न देण्याचं पापही औरंगजेबाचेच होते. मरेपर्यंत औरंगजेब गादीला चिकटून राहिला, त्यामुळे मुघल साम्राज्यात नवीन नेतृत्व तयारच झालं नाही आणि म्हणून मुघल साम्राज्य रसातळाला जात राहिलं आणि ते औरंगजेबाच्या मृत्यूनंतर गेलं. अनेक इतिहासकार या गोष्टीला औरंगजेबालाच दोषी मानतात. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा. धन्यवाद.